आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहर जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे लक्ष लागलेल्या सोलापुरातील प्रभाग सातच्या निवडणुकीत अखेर शिवसेनेचे अमोलबापू शिंदे यांनी गड राखत प्रभागातील चारपैकी तीन उमेदवार सेनेचे विजयी केले आहेत. प्रभाग सातममध्ये शिवसेनेचे अमोलबापू शिंदे, अनिकेत पिसे, मनोरमा सपाटे या तिघांनी विजय मिळवलाय. अमोल बापूंसाठी हा विजय सोपा नव्हता, कारण गेल्या काही दिवसांपासून पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासोबत अमोलबापू शिंदे यांचे शाब्दिक वार सुरू होते. अमोलबापू दोघांना एकटाच नडत होते, मात्र जनतेच्या आशीर्वादानं अमोलबापू शिंदे लढले आणि जिंकले सुद्धा. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या या लढतीत शिवसेनेचे अमोलबापू शिंदे यांनी आपला गड राखण्यात यश मिळवलं आहे. केवळ स्वतःचा विजयच नव्हे तर आपल्या पॅनलमधील चारपैकी तीन जागांवर शिवसेनेचा भगवा फडकवत अमोल बापूंनी आपलं राजकीय वजन पुन्हा एकदा सिद्ध केलंय. अमोलबापू शिंदे यांच्यासाठी हा विजय सोपा नव्हता. निवडणुकीच्या काळात भाजपचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि अनुभवी आमदार देवेंद्र कोठे यांनी अमोल बापूंविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला होता. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या शाब्दिक युद्धानं आणि राजकीय शहकटशाच्या राजकारणात वातावरण तापले होते. या दोन दिग्गज नेत्यांनी अमोल बापूंना रोखण्यासाठी सर्वस्व पणाला लावले होते. मात्र या टायसनच्या लढाईत अमोल बापूंनी एकट्यानं दिलेली झुंज यशस्वी ठरली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.